प्रहारच्या शेतकरी उपजिल्हा प्रमुखांनी चौहटा बाजार येथे राबवला उपक्रम. शेतकऱ्यांसाठी मोफत पीक विमा सातबारा ऑनलाईन करून मिळेल. नेहमी चर्चेत असलेले प्रहार शेतकरी आघाडीचे उपजिल्हा प्रमुख जीवन खवले यांनी शेतकऱ्यांसाठी खरीप पिकाच्या हंगामामधील पीक विमा सातबारा शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन पद्धतीनं प्रहार सेतू केंद्र चोहाटा बाजार येथे मोफत करून दिला जाईल, अशी माहिती उपजिल्हा प्रमुख जीवन खवले यांनी दिली आहे. नेहमी आपल्या समाजकार्यातून शेतकऱ्यांसाठी, अपंगासाठी व रुग्णांसाठी समाजकार्य करतात. अशा या उपक्रमाची चर्चा जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात गाजते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट.
नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्ष उपजिल्हा प्रमुख शेतकरी आघाडी जीवन खवले. आज सर्व माझ्या शेतकरी बांधवांना मी शेतकरी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि उद्यापासून या वर्षीच्या चालू वर्षातल्या हंगामा हंगाम चालू होत आहे पीक विमा भरण्याचा, तर या माध्यमातून मी आपणास एक सांगू इच्छितो की आमच्या चोहट्टा बाजार येथील प्रहार जनशक्ती पक्ष कार्यालय व प्रहार सेतू यामध्ये सर्व शेतकरी बांधवांना ना नफा ना तोटा याच्यावर सातबारा अर्ज जर सोबत असला तर आम्ही मोफत त्यांचे अर्ज ऑनलाईन करून देऊ. तरी सर्वांनी या शेतकरी बांधवांनी चोहट्टा परिसरातली याची नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त लोकांनी मोफत काम करून घ्यावे ही विनंती.